मुलगा दारूच्या व्यसनात असताना तो आपल्या आई वडिलांना त्रास द्यायचा. अशातच तान्हा पोळ्याच्या दिवशी दुपारी शुल्लक वाद झाला आणि नेहमीच्या त्रासाने कंटाळलेल्या वडिलाने थेट मुलावर वार करून त्याला कायमचेच संपविले. ही खळबळजनक घटना फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील वडरपुरा नजीक असलेल्या लुंबिनी नगरात घडली. या घटनेत पोलिसांनी वडिलांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केले आहेत.
सर्वत्र मोठ्या उत्साहात लहान मुलांचा तान्हा पोळा साजरा होत असताना फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या वडरपुरा नजीक लुंबिनी नगरात भर दुपारी हत्येची घटना घडली. येथे राहणारे 60 वर्षीय पांडुरंग काकडेसह त्यांची पत्नी आणि मुलगा 37 वर्षीय राहुल पांडुरंग काकडे हे तिघेही एकत्र राहत आहे. यातील मुलगा राहुल हा दारूचा व्यसनी असल्याने तो आई वडिलांना नेहमीच त्रास देत होता, अशी चर्चा दिसून आली. 3 सप्टेंबरला पुन्हा दारू पिऊन घरी आला असता त्याने वडील पांडुरंग काकडे हे टीव्ही बघत असताना पुन्हा त्यांच्यासोबत क्षुल्लक विषयावरून वाद निर्माण केला. नेहमीच त्रास देत असल्याने सतत सततच्या त्रासाने कंटाळून वडिलांनी मुलावर कोयत्याने हल्ला केला. हल्ल्यात मुलगा राहुल काकडे गंभीर जखमी होऊन त्याचा दिवाणवर पडून मृत्यू झाला. याची माहिती पसरताच शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली, तर फ्रेझरपुरा पोलीस तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झाले. यात पोलीस निरीक्षक nileshkare यांच्यासह पोलीस पथकाने मारेकरी वडील पांडुरंग काकडे यांना ताब्यात घेऊन घटनेचा पंचनामा केला. मृतक राहुल हा पुण्याला एका खाजगी कंपनीत कामाला होता. मात्र काही वर्षांपासून तो वडिलांकडेच राहायला आला होता. वडील पांडुरंग काकडे हे चौकीदारी करीत आहे. या प्रकरणात फिर्यादी श्याम नागसेन खडसे यांच्या तक्रारीवरून फ्रेझरपुरा पोलिसांनी आरोपी पांडुरंग काकडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय.